तर आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आज आपण दाखवणार आहोत की कोकणात भात कापणी कशी होते, तर त्याबद्दल आपण थोडी इन्फॉर्मेशन देणार आहोत. आणि
गाईस, तुम्ही बघू शकता तिथे एवढं मोठा शेत आहे, पूर्ण भाताचे आहे. बघू शकता, आता एवढं कापलेलं आहे, आता ते अजून कापतात आहेत तिथे. ते पाठी तिथे भात म्हणजे काढतात आहे. आणि तुम्ही खाली बघू शकता, असे भाताचे हे आहे, फ्रूट आहे. आणि गाईस, ह्याला ये अंगावरती घेतल्यावरती खूप खाज येते अंगाला, जे की आता मला पण येते.
बघू शकता, आता मी तुम्हाला तांदूळ दा- भात दाखवतो हा कसा असतो. बघू शकता, असा काही हा भात आहे क्वालिटीला. हा एकदम बारीक भात आहे, हा चांगल्या क्वालिटीचा भात असतो. असं आधीच्या जम आधीच्या जमान्यात आधी अ, हाताने असे भात जोडायचे. आता इथे बघू शकता मशीन, हायटेक मशीन आले. ते मशीन दाखवतो तुम्हाला. तर बघू शकता, अशी काय मशीन असते जी भाताला अशी घासते, मग तो भात इथे असा निघतो. असा काही या सिस्टम असतो. बघू शकता कसा निघतोय भात. आणि त्याला अशी धारचे काटे कसे असतात त्या मशीनला, जसा भात निवडून निवडून काढते त्याचे. थांबवून दाखवायला बोल ना, कशी असते. थांबवून बघ, काय काय सिस्टम कसं आहे ते फिरतं कसं. बघू शकता इथे किती फास्ट फास्ट कापले जातात, हे कापतात.
असा भात कापला जातो.
बघू शकता, हे बघा, एवढ्या मिनिटात एवढं होतं.
याच्यासाठी वेल ट्रेन्ड माणूस पाहिजे जो हे करू शकतो, ज्याला माहिती असेल.
हे बघा.